नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज दोन ऑक्टोबर वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. ही सर्वपित्री अमावस्या साक्षात भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. या दिवशी भगवान शिवशंकर यांची आराधना व संकट दूर करण्यासाठी भगवान शिवशंकराची विधिवत पूजा केली जाते. आपल्या घरातील संकट विघ्न दूर होण्यासाठी, कुटुंबामध्ये पतीची मुलाची प्रगती होण्यासाठी सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात आनंद मिळत असतो. अमावस्येच्या दिवशी भगवान शिवांच्या महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ म्हणजे एक जपमाळ करावा. हा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा वर्षातून एकदा येणारा सर्वपित्री अमावस्या हा तिथी आहे. तर पितृदोष म्हणजे काय? तर पहा, घरात आकरण होणारे वाद, चांगल्या कार्यात येणारे विघ्न, यशाच्या मार्गावर अपयशाशी सामना असणे, लांबलेली शुभकार्य, आर्थिक अडचणी ह्या गोष्टी सर्वसामान्याच्याही आयुष्यात घडत असतात. पण पितृदोष असलेल्या ठिकाणी ह्या गोष्टी आकारण होत असल्याचे लक्षात येते. हे आकारण घडत नसून पितृदोष हे यामागचं कारण आहे. पितरांना असल्यामुळे झालेल्या पीडा, त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा, त्यांच्या आत्म्याला सद्गती न मिळाल्याने आपल्या घरामध्ये पितृदोष हा निर्माण होत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्धविधी करून त्यांचे निवारण करण्याचे असते. मात्र त्यांच्याकडून ते होत नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचे त्रास सहन करावा लागतो. पितृदोषाशी संबंधित कारणे आणि उपाय गरुड पुराणात खूप सांगितले गेलेले आहेत. पितृदोषामध्ये व्यक्तीला पितरांचे आशीर्वाद मिळू शकत नाही. तसेच पितृदोषाने पीडित व्यक्तींची कष्ट करूनही प्रगती होत नाही. गरुड पुराणात पितृदोषापासून मुक्तीचा मार्ग म्हणून पितरांचे श्राद्ध व तर्पण विधी केले जातात. पितृदोष एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तर वेळीच त्याचे निवारण केले नाही तर पुढच्या पिढींनाही त्याचा त्रास होतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या जीवनातील सर्व संकट, वास्तुदोष दूर होण्यासाठी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद लाभेल व आपल्या घरावर कोणतेही संकट विघ्न येणार नाही. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपली सफलता मिळेल. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं सुद्धा म्हटलं जाते. पुराणानुसार पितृपक्षात पंधरा दिवस पितर जे आहे ते यमलोकातून पृथ्वीवर येत असतात. अशा परिस्थितीमध्ये पितरांना तृप्त करण्यासाठी वंशजांनी श्राद्धविधी करावेत असं सांगितलं गेलेलं आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध केल्याने पितरांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडतात. याशिवाय श्राद्ध करण्यालाही पुण्य मिळत असते. पितृपक्षापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्या पितरांचे श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे. जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याचा प्रभाव फक्त त्या व्यक्तीवरच होत नाही, तर त्यांच्यासोबत राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो, कुटुंबावर पडत असतो. पितृदोष असल्यामुळे इतर सदस्यांनाही कोणत्या ना कोणत्या कामात आपल्याला समस्या ह्या उद्भवत असतात.
पितृदोष दूर केला नाही तर तो सात पिढ्या चालू राहतो. म्हणून पिढी दर पिढी पितृदोषाचे निवारण करणे गरजेचे असते. पितृदोष सात पिढ्या चालू राहिल्यास वंश पुढे नेण्यात अडचणी निर्माण होतात. म्हणून या समस्येचं निवारण होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा प्रयत्न करायचा आहे. हा उपाय आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, यशप्राप्ती होण्यासाठी व घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होण्यासाठी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सात पिढ्याला लागलेला पितृदोष हा कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. तर या दोन उपायापैकी आपण जर या अमावस्या तिथीला एक जर उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात व तुमच्या सर्व घरातील अडचणी दूर होतील. सर्व पितृ अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे, कारण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केल्या जातात. त्याचा प्रभाव जो आहे तो आपल्या मुलांबाळावर, आपल्या कुटुंबावर पडू नये म्हणून कापे कापुरासोबत ह्या वस्तू जाळल्या जातात. व या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करावे. क्षमतेनुसार गरीब व्यक्तींना दानधर्म करावे. असे केल्याने पुण्याची प्राप्ती होत असते. पितृदोष हा कमी होत असतो आणि पितृ तृप्त होत असतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी व्रत केले जाते. या व्रताचे दुप्पट फळ आपल्याला मिळत असते. आपल्याला भगवान शिवशंकराची व माता पार्वतीची आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होत असते. आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये धनप्राप्ती, यशप्राप्ती आणि नोकरीप्राप्ती होत असते. आपल्या विवाहित जीवनामध्ये सुख समृद्धी नांदत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सर्व पितृ अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत करून शिवशंकराची उपासना करून सेवावधी करतो त्या व्यक्तीच्या स्त्रियांच्या जीवनामध्ये दुःख गरिबी वाटायला येत नाही. त्यांच्या वाट्याला नेहमी सुख समृद्धी येते. या दिवशी गव्हाचे पीठ, तांदूळ, तेल, तूप व काळे तीळ किंवा पांढरे तीळ एखाद्या गरीब व्यक्तींना दान करावे. यामुळे आपल्या विवाहित जीवनामध्ये सुख कायम राहते. माता लक्ष्मी घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. आपल्या नातवंडावर शुभ आशीर्वाद प्राप्त करतात. म्हणून या अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील कालसर्पदोष, कुंडलीत काही दोष असेल, शनिदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. त्याचबरोबर तीन पिढ्याला लागलेला पितृदोष सुद्धा कमी होत असतो. या उपायामुळे कालसर्प दोषाचे निवारण होत असते. आपल्या पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळत असते.
माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी कापुरासोबत हा एक उपाय करायचा आहे. यामुळे घरामध्ये आनंद निर्माण होतो, वातावरण शुद्ध तयार होते, घरामध्ये कधीही वाद होत नाही, घरामध्ये अडचणी दूर होतात व घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. आपल्या जीवनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा अत्यंत प्रभावी हा उपाय म्हटला जातो. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल, घरामध्ये प्रखर पितृदोष आहे, आपण काम करायला जातो त्यामध्ये अडचण येते किंवा अडचणी निर्माण होतात, घरामध्ये आजारपण वाढायला लागते व घरामध्ये आर्थिक समस्या व काही पितृदोष जो आहे तो भासू लागतो. हा उपाय आपल्याला अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला भीमसेन कापूर घ्यायचा आहे. हा छोटासा कापूर घरातील नकारात्मकता, दोष, वाईट शत्रू, पीडा घरातून बाहेर काढत असतो. घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या प्रभावित करत असतात. घरात पूजेमध्ये विधीमध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. कापूरशिवाय कोणतीही पूजा विधी हवन अपूर्ण मानले जाते. संध्याकाळी कापुरासोबत हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे घरामध्ये आनंद निर्माण होतो, वातावरण शुद्ध तयार होते, घरामध्ये कधीही वाद होत नाही, घरातील सर्व अडचणी दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. आपल्या जीवनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा अत्यंत प्रभावी हा उपाय म्हटला जातो. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल, घरामध्ये प्रखर पितृदोष आहे, आपण काम करायला जातो पण त्यामध्ये अडचण येते, अशा घरामध्ये आजारपण वाढायला लागते व या घरामध्ये आर्थिक अडचण जी आहे ती भासू लागते. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्याला भीमसेन कापूर येथे घ्यायचा आहे आणि छोटासा कापूर घरातील नकारात्मकता, वाईट दृष्ट व घरामध्ये एखादी करणी बाधा कोणी केलेली असेल किंवा मुलाला नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये काही सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या प्राप्त होत नाही, घरामध्ये नकारात्मक असल्यासारखं वाटते, नकारात्मक जे परिणाम आहे, जी ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये भासू लागते. हे सर्व जे आहे हे आपल्या घरामधून कायमचं निघून जावे. आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहे याचा प्रभाव आपल्या घरामध्ये व्हावा. घरामध्ये पूजेमध्ये विधीमध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. कापूराशिवाय कोणतीही पूजा विधी हवन अपूर्ण मानले जाते. कापूर घरात जाळल्याने घरातील वातावरण शुद्धमय होते, सुगंधित होते. म्हणून सकाळ आणि संध्याकाळ घरामध्ये कापूर जाणे अत्यंत शुभ मानले जाते. घरामध्ये आनंद तयार होतो आणि कापुरामध्ये जे अनेक औषधी गुणधर्म असल्याचे सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये कापुराचा अत्यंत प्रभावी उपाय केला जातो. कापूर घरात जाळल्याने घरातील ग्रहदोष, वास्तुदोष कमी होतो. भीमसेन कापूर घरात जाळल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. ब्रह्ममुहूर्तावर घरामध्ये कापूर जाळायला हवा. यामध्ये घरामध्ये दोन्ही वेळेत कापूर प्रज्वलित करून आरती केल्याने घरामध्ये वातावरण शुद्ध होते, घरातील नकारात्मकता दूर होते. कापुराची आरती करण्यापूर्वी काही गोष्टीला खूप महत्त्व दिले जाते.
आरती करण्या अगोदर संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, झाडून घ्यायचं आहे. सहाच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामधील कचरा आणि उंबरवट्यावरील जो कचरा आहे तो कचरा आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही, घरामध्ये मुलांना चांगली नोकरी लागत नाही, नातेसंबंध तुटलेले आहेत, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये आजारी व्यक्ती पडलेला आहे की दुसरा आजारी व्यक्ती पडतो, घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. ह्या समस्या जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर प्रखर पितृदोष तुमच्या घरामध्ये आहे याचा संकेत हे असते. म्हणून तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांड घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भीमसेन कापूर यामध्ये घ्यायचा आहे. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूर आणि थोडेसे चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दोन लवंग आणि दोन वेलची यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर सर्व घरामध्ये घेऊन आपल्याला हा कापूर फिरायचा आहे. घरातील इडापिडा, वास्तुदोष, ग्रहदोष व घराला लागलेली वाईट नजर जी आहे ती निघून जावी असं तुम्हाला बोलायचं आहे, ज्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष दूर होतो, घरामध्ये सकारात्मकता तयार होते. त्यावेळेस आपल्याला खिडकी दरवाजे हे उघडे सोडायचे आहेत, ज्यामुळे घरातील जेवढे जीवजंतू आहे, पितृदोष लागलेला आहे किंवा घरामध्ये शुद्धतेचं वातावरण तयार होत नाही, तर आपल्या घरामध्ये शुद्धतेचं वातावरण नक्की तयार होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.